मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले असून त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस असल्यानं त्यांच्या समर्थनार्थ तसंच सगळे सोयऱ्यांचा जी आर काढण्याची मुदत संपलेली असून शासनानं त्वरित त्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी येवला तालुक्यातील रस्ते सुरेगाव इथल्या मराठा समाजाच्या वतीनं Nashik छत्रपती संभाजीनगर महामार्ग रोखत रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे.
आज सुरेगाव रस्ता येथे राज्यमार्ग क्रमांक सातशे बावन्नवर रस्ता रोको आंदोलन केले. या ठिकाणी माननीय मनोज पाटील जरांगे यांचा आज आमरण उपोषणाचा सहावा दिवस आहे. त्यांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे. त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत आहे. त्यांना पाठिंबा म्हणून आणि सरकारने त्या ठिकाणी मुंबईला सत्तावीस तारखेला आश्वासन दिलं होतं की सगळे सोयरे कायदा लागू करू, परंतु आत्तापर्यंत सगळे सोयरे हा कायदा लागू केला नाही. आणि पुन्हाही एक की येवल्या तालुक्यातील कुणाच्या तरी दबावाखाली महसूल हे अधिकारी येऊन आमच्या भागातील कुणबी नोंदी शोधत नाही. या सर्वांचा निषेध, सरकारचा निषेध आणि सरकारला लक्षवेधी म्हणून या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही या ठिकाणी उग्र स्वरूपाचे भव्य असे आंदोलन पुढील दोन तीन दिवसामध्ये करणार आहोत. तरी शासनाने लवकरात लवकर सगळे सोयरे हा अध्यादेश लागू करावा व आमच्या नोंदी शोधून आम्हाला ताबडतोब ओबीसीमधून प्रमाणपत्र द्यावा अशी सुरेगाव रस्ता व पंचक्रोशीच्या वतीने येवला तालुक्याच्या वतीने मागणी करण्यात आली.